नमस्कार मंडळी, आज आमच्या लताताई जाणार आहेत. मग त्यांना आज पुरणपोळी बनवायची होती, पण पुरणपोळी आता दोन दिवसांनी बनवायला लागणार, चार दिवसांनी, म्हणून नको म्हटल्या. मग त्यांना मग मटकीची उसळ, चपाती आणि धपाटी बनवून दिल्या. मग चला तर त्यांना आता सोडून येऊया. त्या असल्या की हसायचं आणि हे काय दंगा नुसता. आल्या की त्या कुठं चार पाच दिवस जात्यात समजत पण नाहीत का त्यांचा दंगा असते. नुसतं हसायचं, बोलायचं, गप्पा बडबड असले की त्या भरपूर करमतं आम्हाला. गेल्या की एकदम कसतर होतं, करमत नाही करमत नाही एकदम. तर चला सोडून येऊया त्यांना आता बाहेर. जाणार आहे लता ताई?
जायचं जायचं
आ आता कधी
जायचं नानांच्या वर्षात.
वर्षश्राद्ध? आणि मग एक महिन्याने येते की नाही?
हम्म.
एक महिन्याने वर्षश्राद्ध येते. दसरा झाले की लगेच एक मला वाटतं दोन तीन महिन्यात येते, दोन तीन दिवसात.
हम्म. लय वेळ होतोय बाई मला.
आता पाऊस नाही नाही पडणार आता पाऊस.
जेवायला आल्यावर सोडला असता बरं झालं असतं, उगीच डबा दिला असता.
होय, आवरून बसायला पाहिजे तसं तुम्ही टायमात गेला असता तसा.
तेव्हा आला ते जीवपर्यंत माझं आवरलं असतं.
होय, पोळ्याचा प्लॅन कालचा कॅन्सल झाला. हा, पोळ्याचा प्लॅन कॅन्सल झाला म्हटलं. मग आता गौरीला आणि दोन दिवसांनी करायला लागणार आहे त्या.
हम्म.
आता धपाट्या काढून ठेवा गेल्या गेल्या, नाही तर कुठं पडतील. गरम गरम धपाटी <laughs> गरम करून द्या खायला, छान लागतात गरम केली की धपाटी. हा,
अगं कुठं थांबला येऊ?
पाऊस पडायला त्यामुळे अडकून बसला असणार आहे ती.
कुठं पाऊस आहे आता? उघडलाय की. फोन लाव की बघ बाई.
लावू काय?
लाव की, मला वेळ होत नाही परत.
काय छान मध्ये काकडं घालाय नको.
तिथे गेल्या बापू.
इथं चांगली असते ती,
कुठं?
इथं बी चांगली असते तिच्याकडे बाईकडे द्या.
चांगले असते बी नाही.
वर काय तर कपडे होती हो तुमची.
हाय आणली.
टमाटे नाही नाही बसलेली.
चला.
अजून दोन महिने.
हा, पुढल्या महिन्यात.
दोन महिने कुठे, एक पुढच्या महिन्यात आमोशा झाली की.
आणि तीन
पोचल्यावर फोन करा.
आता इथे की सोडायला. ते नाही तिकडं पुढं.
शैलाचा फोन यायला लागलाय,
पुढंच की.
शैलाचा फोन यायला लागलाय.
यायला लागलाय.
हम्म.
सांग की आई आल्या म्हणून.
निघाले म्हणून आत्ता. इथं माझं कुठं लक्ष आहे तिकडे, तुम्ही तिकडे गेला सा.
ही गावलं का ग ती? तिला सांग नाही वय बोर्ड लावून दे.
पिशवी मात्र चांगली झाली आहे तुम्हाला.
प्रसाद आणले नाही?
जामच्या जाम आहे, कसली भारी.
प्रसाद ना आणले, छान आहे.
तिकटीला पैसे वर काढले दिस का?
सुट्टा पैसे ठेवलायसा का वरिष्ठीला?
ओके.
पोचल्यावर फोन करा. टाटा.
पोचल्यावर लगेच फोन.
गावत्या तर लगेच गावते का?
इस्लामपुरात ना सापडते तुम्हाला एसटी लगेच.
नानाच्या वेळेला या आधी दोन दिवस.
आधी या.
वर्षश्राद्धाला या लवकर.
दोन दिवस या आधी.
देव उठवा आणि लगेच या.
हा हा हा.